रत्नागिरी जिल्ह्यातून एक अतिशय धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. मध्यरात्री अंजणारी येथून पलीकडे जाणारी बोलेरो पिकअप गाडी भरधाव वेगाने पालीच्या दिशेने जात होती. पाहताच नागरिकांनाही यात काहीतरी गडबड असल्यासारखं वाटलं आणि दरम्यान पुढे काय घडलं पाहण्याआधी एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. तर एकतीस मार्चच्या मध्यरात्री अंजणारी येथून पलीकडे जाणारी बोलेरो पिकअप गाडी क्रमांक एम एच सदतीस टी एकतीस झिरो पाच ही गायींना दाटीवाटीने बांधून भरधाव वेगाने पालीच्या दिशेने जात आहे अशी माहिती मिळताच तात्काळ श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या धारकऱ्यांनी सिनेमा स्टाईल पाठलाग करून ती गाडी पाली येथे पकडली आणि नंतर वाहन चालकासहित गाडीला पोलिसांच्या स्वाधीन केले. या गाडीमध्ये दाटीवाटीने तीन गायी भरल्या होत्या. अधिक चौकशी करण्यात आली असता या गाडी चालकाकडे गुरे वाहतूक परवाना, वैद्यकीय प्रमाणपत्र किंवा वाहतूक कशासाठी केली जात आहे याची विचारणा केली असता त्याला त्याची उत्तरे देता आली नाहीत. त्यामुळे या गायी कत्तलीसाठी नेत असल्याचा संशय व्यक्त केला जात आहे. या प्रकरणाचे पुढील अन्वेषण पोलीस करत आहेत. या गायींची प्रकृती चारा आणि पाणी अभावी खालावलेली होती. या गायींच्या प्रकृतीविषयी वैद्यकीय अहवाल मागवण्यात आलाय. रात्री उशिरा तक्रार प्र- दाखल करण्याची प्रक्रिया चालू होती. या कारवाईच्या वेळी श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे पाली आणि लांजा येथील धारकरी उपस्थित होते.